सिंधू जल करारासाठी आता भारताने पाकड्यांना नोटीस पाठवली. जलवाटपाचा पुनर्विचार करण्याची मागणी यामध्ये करण्यात आली आहे. सिंधू जल करारासाठी भारताने पाकड्यांना नोटीस पाठवली आहे. जलवाटपाचा पुनर्विचार करण्याची मागणी होते. या मागणीवरून आता वाद वाढण्याची शक्यता आहे. सिंधू जल कराराबाबत पुनर्विचार करावा अशी नोटीस भारताने पाकिस्तानला बजावली आहे. त्यामुळे भारत आणि पाकिस्तानमध्ये सिंधू नदी पाणी वाटपावरून नव्याने वाद होण्याची शक्यता वर्तवली जाते. हा करार दोन्ही देशांमधील सिंधू नदीच्या पाणी वाटपाबाबत आहे आणि भारत आणि पाकिस्तानने 9 वर्षांच्या वाटाघाटीनंतर 19 सप्टेंबर 1960 रोजी आंतरदेशीय जलवाहतूक अर्थात IWT या करारावर स्वाक्षरी केली होती. काय आहे सिंधू जल करार, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सिंधू नदीच्या पाण्याचा वापर आणि वितरण नियंत्रित करणारा करार. या करारात सिंधू नदीच्या उपनद्यांचे पाणी दोन्ही देशांमध्ये समान वाटपाचा निर्णय. बियास, रावी आणि सतलज या 3 पूर्वेकडील नद्यांचे पाणी भारताला देण्याचा निर्णय झाला. चिनाब, सिंधू आणि झेलम या नद्यांचे पाणी पाकिस्तानला देण्याचा निर्णय झाला. करारामुळे भारताला सिंधू नदीचे पाणी 20% आणि उर्वरित 80% पाणी पाकिस्तानला देण्यात आलंय. तत्कालीन पंतप्रधान नेहरू आणि पाकिस्तानचे माजी अध्यक्ष अयुब खान यांनी 1960 मध्ये स्वाक्षरी केली होती. या करारातील तरतुदींचे पर्यवेक्षण स्थायी सिंधू आयोगाद्वारे केले जाते. माझ्या सहकारी प्रज्ञा करजावकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. प्रज्ञा, सिंधू जल करारासाठी भारताने आता पाकड्यांना नोटीस पाठवलेली आहे. काय वाटतं एकंदरीतच या करारासंदर्भात?
नक्कीच, कारण पाहायला गेलं तर आपण सुमारे 10 दशकांपूर्वी हा करार झाला होता. 1960 मध्ये माजी पंतप्रधान नेहरू आणि जो पाकड्यांचा माजी अध्यक्ष होता अयुब खान या दोघांमध्ये हा करार झाला होता आणि हा करार कराचीमध्ये झाला होता आणि याची मध्यस्थी जागतिक बँकेनं केली होती. या करारात आता भारतानं म्हटलेलं आहे की बदल करण्याची आवश्यकता आहे, कारण वाढती लोकसंख्या आणि दुसरं म्हणजे ज्या लोकसंख्येचा परिणाम आणि आता सध्या दहशतवाद्या कारवाया, तर या संदर्भात ह्या सगळ्याला अनुसरून असा करारात बदल करण्याची मागणी या नोटिशीद्वारे करण्यात आलेली आहे. आणि आता पाहायला गेलं तर पाकिस्तानमधून जे व्यापार होतात, ज्या वस्तू त्याच्यावर खरं तर मालावर निर्बंध लावण्यात आलेले आहेत भारताकडून, पण आता जर हा करार या कराराची नोटीस देण्यात आलेली आहे आता भारताकडून, तर यात वाद वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कारण या आधीच भारताने सुद्धा पाकड्यांच्या विरोधात ॲक्शन उचलली होती, कारण मालावर निर्बंध आणले होते, त्याचबरोबर व्यापारावर निर्बंध आणण्यात आलेले आहेत आणि आताही नोटीस, त्यामुळे वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
धन्यवाद प्रज्ञा, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. जलवाटपाचा पुनर्विचार करण्याची मागणी आता होतेय. सिंधू जल करारासाठी भारताने पाकड्यांना नोटीस बजावली आहे.